आता जावाई बापू यायला आले, जावाई बापू यायला आले, सिद्धांत, निशा हे मुलं सगळे, शिवांश वगैरे बच्चे पार्टी यायला आल्या. हॉस्पिटलवरनं सगळेजण यायला आल्या, रेल्वेने यायला आल्यात. आता मी त्यासनी आणायला चाललोय, त्यासनी हात लागणे आणायला चाललोय बाबा. धमाधम धूम होणार आहे आता ते. काय बघा तुम्हाला दाखवतो. गाडी आली आता, आता गाडी आल्या, पोरं आल्यात. आता यासनी फक्त मी घेतो. आडवं आडवं. हो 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 बच्चा. हो शिवांश, पिल्लो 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 आला आमचा, आमचा पिल्लो आला, आमचा पिल्लो आला. हो परवा कसं झाला? ओके, एक नंबर. चलो थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा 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 रे. प्रवास कसा झाला? कस- कसा झाला प्रवास? ठीक झाला? हो हो, कसं काय झाला प्रवास? एक नंबर आहे ना? एक नंबर. चला चला चला. हे इकडे बघा भाऊ, ट्यू ट्यू. चलो. हो हो. एक कट्टो. अरे देवांश, शिवांश, थांबा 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 थांबा, लॉक खोलायला पाहिजे. शिवांश इकडे ये. हा हा, हात दाबायचं.
डॅडी, ओ डॅडी, सर तुमच्या घ- घरात चला.
हा, आपल्या घरला जायचं.
ए पुढे येतो काय सिद्धू? पुढं तू येणार? तू चालू की ये.
मी पण चालवतो ना बाई.
थांबा. नाही ए हा बघा.
डॅडी.
डॅडी, ते नवीन घातलाय का?
ओय हा बोला. हा नवी घातले.
कधी?
दहा दिवस झाले.
हम्म.
हा हा
बाबा, ट्रेन आता कुठे आहे?
हा ठीक आहे. नव आता कोण येणार आहे म्हणलं तू?
कोण आहे?
शिवांश येणार म्हणलं.
अंशू, अंशू आहे.
अंशू येणार आहे का रे?
मला भेटायला.
भेटायला येणार तुला?
होय.
तू सांगितलं मी येणार आहे म्हणून?
भाऊजी गाडी आली.
तू सांगितलंस?
डॅडी, पहिलं गाडी चालवा नंतर करा.
तुम्ही धरा, तुम्ही धरा, तुम्ही धरा.
दिवाळी चालू झाली.
होय, उद्या उद्यापासून बाळ, उद्यापासून चालू होणार आहे दिवाळी.
यस! फटाकडे चालवणार.
फटाकडे आणल्याच नाहीत.
हो, आणायची की आणायची की.
हा,
ए फटाके आपण आणायचे रे, फटाके आणायचे आपण.
फटाकडे तुला नाही, तुला ते फुरफुर भाज्या घेणार आहे, फुरफुर भाज्या.
हा, खूप बाजार नाही.
हा,
बॉम्ब आहे, बॉम्ब बॉम्ब.
मा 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 मामा आणते फटाके.
आणि आणि कुठं कुठं कुठून मारतो बॉम्ब? हा
फटाकडे आणणार आणि आणि गावात वाजवणार.
हा, होय काय? हा, मग काय नाही, चांगली गोष्ट आहे. मग अंशू आल्यानंतर त्याला पण घेणार का नाही मग?
देणार की, देणार की, पक्का मस्ती देणार.
हा हा, बर, चांगली गोष्ट आहे.
हम्म काय?
आज मुलगी येत आहे, यायला लागले, गाडीतनं उतरायला लागले, मी वाट बघायला लागले. डोळ्यात तेल घालून आम्ही वाट बघायला लागलो, किती उशीर झाला.
चला बाय.
ए धर इकडे.
चला थांबा थांबा थांबा. हा थांबा. हो गाडी गेली. वरडू नको, वरडू, हळून हळून हळून. सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. पाहुणे मंडळी आले सगळे.
अगं बाई, हे आला बॉस तुमचा. या. हो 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 हो.
शिवांशाला शिवांशाला चालेल. कसं झाला सफर? सफर एक नंबर झाला, व्यवस्थित झाला. रेल्वे कसं काय हो, कसं काय वाटले? छान झाला.
काय आल्याने चालू झालं बघ.
लांब झालं सफर?
सफर चांगली झाली, अडचण नाही.
काय अडचण नाही आली? काय काय मग कसं काय झाला सफर?
एक नंबर,
एक नंबर झाला. ठीक आहे,
मस्त मस्त. तुमचं कसं चालू आहे ना बरं? करायच की, करायच की.
आज आमच्या घरी पाहुणे आलेत बघा, सगळं घर असं भरल्यासारखं छान वाटायला लागले आणि एवढं मनाला खुशी वाटायला लागले, आनंद गगनात मावण असं झालंय माझा. खूप छान वाटायला लागले. सगळेजण आम्ही एकत्र बसून सगळे जेवायला लागलोय.
आम्ही जेवायला आले.
तू सगळं नाहीच कसं म्हणतो, असं का करतोस काय माहिती. सगळे आमच्या जेवायला आले की मस्त वाटायला लागले, आज दिवाळी असल्यासारखं.
आज चांगलं वाटायला. आज सगळेजण बसल्यात, मजा यायला आलाय.
लिंबू द्या सिद्धांत. घर भरलंय आज आमचं, छान वाटायला लागले.
हम्म? बोल बोल की.
मुलगी आली आहे, घर भरलंय का सगळं झालंय, त्यामुळे मस्त वाटायला लागले.
सगळेजण आता आमचं जेवण चालू आहे, सगळेजण जेवण करायला लागले.
हा वीस तारखे एकवीस ला पूजा सगळे मावतायसाठी. आई काय उठत नाही ना पोरगं?
उठते की.
आणि ते पंख्याकडे लक्ष द्यायचं खरं.
उठते म्हणजे त्याला धरायचं नाही.
हा तुला माहिती आहे.
बघा ही कशी भांडायला आली ती. आता त्यानं शिवानी घेतलं ते हे म्हणते मला पाहिजे. झोपणं झाल्या रातचे किती वाजले रे? अकरा वाजल्यात, अजून झोपणार. आमचा पिल्लू बारका झोपणार.
तात्या
मग आणि कसं काय बढिया झालं जेवण हे सगळं व्यवस्थित झालं, पोट भरलं बाबा. जेवण ठीक होतं ना?
जेवण ठीक.
कर्नाटकला कसं वाटलं?
कर्नाटकला होय, भाषा वेगळी वाटली.
हो, हो. भाषा येत नाही का आपल्याला?
आपलं भाषा येत नाही असल्यावर दुकानचा माल अडचणी सांगायला अडचण पडते. होय, त्यांची भाषा जरा ना जरा तरी.
येत नाही आपल्याला. फिरून काय बघितलं?
फिरून हम्पी.
हम्पी, हम्पीला बघितलं काय?
हम्पी बघितली.
हम्पी बघितली, बरं. कसं वाटलं?
हे दहा दहा पॉईंट बघायचं म्हटलं.
किती दहा पॉईंट आहे ती?
होय.
चांगला आहे तिला बघायला.
आणि त्यांच्या गाड्या न्यायला आणायला इकडे गेटपासून इकडे त्यांच्या एरियात.
आता बघा जेवण वगैरे झालंय. मामा भाचे कसं हे करायला लागले बघा, खेळायला लागलाय. भाचा बघा कसा मामाच्या ढिंडीच करतोय, या मारून मारून पिट्टा पाडतोय बघा, पिट्टा. <laughs> दिला सोडत नाही मामाला, लय हे करतोय बघा. मामा संग तर लय जुळते, लय हे करतोय.
<laughs> आ.
कॅमेरामॅन बघ, पाक उलटा सुलटा झालाय.
गाडी गाडी
शूटिंग करायसाठी कॅमेरामॅन कसा
हा आ बाबा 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 मम्मी मम्मी बोल मम्मी बाबा.
मला झोपून देणार ती बघा, केस वाढतोय, काय करतोय, काय काय मामा भाजी करायला लागले मला झोपून देणार ती बघा. मला केस वळतोय, कान धरतोय.
अगं शिवाय.